ला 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 ला
वा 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 वा, काय चालू आहे तुमचं? गाणे बिणे म्हणत लय चालू आहे. नेमकं मला सांगा. थांबा. ला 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 ला. झालं का?
काय झालं?
रोज आरशापुढे थांबून आवरून मस्तपैकी शेंट बिंट मारून रोज कुठे जाताय हो?
असतं काय तर आमचं काम. तुला काय करायचं ते?
तुला काय करायचं?
सगळं सांगत बसा नसतं.
हा हा हा, आमचं पण.
काय तर असतं आमचं पण.
आज बघतेच की कुठं जाताय तुमच्या माग माग येऊन. कुठं जाताय, काय करताय, कुठं बसताय, कुणाला बोलताय?
माणसांनाच बोलतोय मी, भूतांना नाही.
कळतंय, माणसाला बोलताय, कोणाला बोलताय.
म्हणजे भूत गोळा व्हायचं आहे काय असं करून आदरा लागले याला.
शंटन बिंटन मारून.
मग मारायचं असते.
हम्म मारत
वास नको अंगात. असला उन्हाळा कडक चालू आहे. घाम किती येतं माहितीये का?
हा, घाम किती हा हा, वास येत असत.
घामानं वास येत असत. म्हणतेली सगळेजण, नवऱ्याला आंघोळ घालते का नाही बायको कधी तर.
माझं काय बंद बसले तुम्हाला आंघोळ्या घालल्यावर? लय असते की नटापटा.
ला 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 ला.
हे काय मला माहिती भीती नाही. आज मी येत असे तुमच्यासोबत, कुठं जाताय आणि कुठं नाही बघायला.
येत असते माझ्या बरोबर.
हम्म, मग मी पण येते की ला, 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 ला करत.
मी असंच गल्ल्या फिरत जाणार आहे चालत.
मी पण येते गल्ल्या फिरत चालत.
हम्म. एक पोत घेणारा हुडकत जाणार आहे. येणार आहे का तू?
येते की, बघू तर कुठं कुठं जाताय हुडकत.
एअरपोर्टच आहे बाई एक.
हा येडपट, मला काय माहिती नाही. मी येणार म्हणजे येणार.
उगाच नवऱ्याच्या माग माग माग.
येणार म्हणजे येणार.
माणसानं कसं निर्मळ स्वच्छ राहावं हे असलं असतंय.
हम्म. ह्या चार दिवसात कसं काय निर्मळ स्वच्छ राहायला लागलाय ते. इतक्या दिवस कुठे गेलते तुमचं निर्मळ स्वच्छ सांगा लागलाय तुम्हाला.
माझा भांडण करायचा मूड नाही. उघड डोकं खाऊ नको माझं.
काय डस्क खाना तुमचं? मी का पड भरून जेवले घरात तुमचं डस्क खायला. येणार म्हणलं की येणार.
कालवा कालवा कालवा.
पापडी येते मागून.
भांग पाडायचा आहे तुझा पण. ती आर्मी कट मारायचा होता तुझा पण.
हम्म. अरे मी मारता का गजनी मारताय?
शेंट ती मारून फिर.
हम्म. ते तुम्ही फिरा, तुमच्या मागे मी फिरती आता. तेच करायचं आता नुसतं, तेवढंच राहिलं होतं.
मग काय उघड डोकसं खायला लागले आणि काय माझं सगळं माझा मेकअप खराब करायला लागले.
हम्म. हा हा, मी करायला लागले तुमचा मेकअप खराब.
मग काय तर गरम उकडा लागले किती आणि तसल्यात किरकिरीन कालवा तुझा.
करणारच, बायको आहे.
इथे भेटली तिथं भेटू नको, आणि आता भेटली परत भेटू नको.
हम्म तिथं पण येत असते माग, परत भेटत असते. सात जन्मासाठी बुक केले तुम्हाला.
हा आम्ही म्हणणार देवाला आधीच म्हणणार, मला मुंगा मुंगळा किड मांजर उंदीर काय घोडा गाढव कशाही पण जन्माला घाल, पण या बायको सोबत जन्माला घालू नको बाबा.
हे
इथं भेटला परत भेटू नका.
सगळीकडेच भेटणार. आता तुमच्या माग माग फिरणार.
माग माग फिरणार आणि याव करणार आणि त्याव करणार. सारखा डोकं खायला लागला
हा येते माग लगेच, पदर खसूनच आहे मी पण तुमच्या माग माग हिंडायला. चला चला लवकर,
काय का बिना कामाचं माग माग माग.
मी येणार आहे आज. मला सगळं हे करायचंच आहे. एकदाच काय ते हे करूनच टाकायचं आहे मला मिटवून.
पण माग कोण ये म्हणते का तुला बिना कामाचं?
मी इथे येणार आहे. तुम्हाला सोडायचं का असंच?
काय ताप आहे बायको जरा नवीनच.
ते काय ताप बीप माहित नाही. मी येणार म्हणजे येणार. चला निघा, मागं मागे येते. लय मागे येत नाही तुम्ही. असं दहा कोस असले की मी पाच कोस असं.
आता हिला बघा किती दमवून आणतो, म्हणलेच पाहिजे. परत नाही येत ना बाबा इथनं माग तुमच्या.
<laughs> ते मला कसं यायचं ते माहित आहे.
डॉक्टर लय मोठा ताप आहे बघा. वज फसले आता, फसू द्या जा द्या.
फसल्या आता, फसल्या.
येणार आहे ना, काय झालं आता?
येणार आहे की सोडती बाई तुम्हाला. किती बी असं गलगल बोला, हे करणार ती करणार, तरी मी येणार.
या या या
जंगलात नेऊन आणणार, तिथं पण येणार म्हणजे येणार. मी आज येणार, आज मला मिटवायचंच आहे. थोडं शांटान बिंटा मारून कुठं जाता येते.
मिटवा, नाहीतर काय करायचं करा. मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.
नक्की कमेंट करून सांगा.
जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाकीचे व्हिडिओ आहेत आपले ते आवर्जून नक्की बघा. Bye bye.
Bye bye.
चला फिरवून आणायचं आहे तुम्हाला, चल लवकर.
चला.